सहा महिन्यापूर्वी झालेली आमची ओळख आज बांधली गेली रेशीमगाठ. प्रज्ञाचं नाव घेतो, असेच राहो आमचे सातोजन्मी जीवन साथ.
तो गाईस, तुम्हाला मी आता आमचे म्हणजे हळद लावली असते पहिले, ते आता कशी उतरवतात ते तुम्हाला दाखवतो. आता माझी आंघोळ पण झाली नाही, तसं मी चाललो आहे खाली. आता Halad Utarvnyacha Karyakram चालू आहे, तुम्हाला दाखवतो हळद कशी उतरवली जाते. तर चला.
आंघोळ झाली की तिला छानपैकी शिरा नाही तर शेवयाची खीर करायला सांग आणि आम्हाला सगळ्यांना घालायला सांग.
हा हा
जेवायच्या अगोदर हा. हा, चालेल चालेल.
हा.
आताच काहीतरी आता काय होईल ते आता करा, आजच्या दिवसात काहीतरी करा.
म्हणजे नाही, नंतर परत कधी येऊ तेव्हा तुझ्या हातचं खायला.
उद्या परत गडबड नको. उद्या गडबड करू नका.
आता हे बोलतोय ना, समजलं का तुम्हाला? आज आमची सुनबाई रसोई बनवणार आहे तिच्या पद्धतीची, पाव किलोची नाही, एक किलोची.
माणसं भरपूर आहेत.
काय?
पहिली रसोई,
हा हा, असू दे, आम्ही देणार आमच्या सुनबाई खुशी.
प्रज्ञा, तुला पैसे भरपूर भेटणार, टेन्शन घेऊ नको.
ते तू कशाला सांगायला पाहिजे?
जो पैसे देईल त्यालाच द्यायची.
टेस्टिंग वर आहे.
ए हे बघ, ए ए ताई, हे बघ, जो पैसे देईल त्यालाच फक्त त्यांना भेटणार, नाहीतर नाही कोणाला.
आई ग.
मग पाचशे देणार.
हे इमोशनल ब्लॅकमेल, इमोशनल.
बाळा तू नाव काय ठेवणार?
मी बारशावर गेली, मी बारशावर थांबलो होतो.
ए मामी आली, पैठणीतली मामी आली.
युट्यूबला जायचंय ना,
आचारी आलाय, आजचा आचारी.
हा, युट्यूबला जायचं ना, पैठणी घातलं मग लगेच.
जी भेटली ती घेतली.
बघूया कोण शोधतो ते आता. ए दोघांना आता काय?
एकदम एकदम काय धावतोस काय?
पटकन द्यायचं नाही.
वन टू थ्री स्टार्ट.
बघूया कोण.
शोधा लवकर.
मिळाली मिळाली.
काय टाकलेलंच नाही याच्यात.
कसं?
अरे तू कशाला शोधते?
काय नाही याच्यात.
इकडेच या मग दिसाल.
बघूया कोण.
अरे टाकला नाही असं कसं होईल?
तू पकड हा. त्याला नको देऊ. पकड पकड पकड, तू पकड.
काय भेटतंय काय?
शोध तू.
सुनबाई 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 सुनबाई.
एकदम बारीक आहे.
हा बरोबर आहे. हा, तेव्हा तेव्हा सापडत नाही ते.
हा, ते- ते- खरी जादू आहे त्याच्यात.
अरे अरे
शोध तू आहे त्याच्यात.
अगं बाई.
गो बाय.
फुलं चाव अशी काय?
उगाच हाताला हात पकडायसाठी फिरताय.
ओय, असं नाही. नाही, नाही, हाय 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 हाय.
फुलाचाच कुस्कर करतोय.
अरे शोध शोध, नीट भेटल.
नाही नाही, आहे त्याच्यात.
नाही मामा.
आम्ही कुठं बोलतोय का?
चिडू नको, चिडू नको.
अरे तुझ्या समोर टाकलं ना.
वर्चस्व
आवाज नाही आला.
दोन दाखवलं राहतो मी.
शोध शोध. हातात हातातली अंगठी काढू नकोस.
म्हणते, हात काढा बघू दे.
ए नाही नाही.
बघ शोध.
हिला काय दिसलं?
मग एवढा तुम्हाला सापडली नाही.
हे परत एकदा.
परत शोधा आणि ती हातात अशी पकडून ठेव आणि ज्याला भेटेल ना त्यांनी अशी हातात घट्ट पकडायची.
ए वीरा,
अजून एकदा.
पकडून ठेव.
बाबा दे, बाबा दे, बाबा दे.
त्यांना हात त्याला असं सोडायला पाहिजे.
अजून एकदा घे. एकदा घे काढून, काढून घे. दे सुपारी घे इकडं. प्रज्ञा, प्रज्ञा, सुपारी, प्रज्ञा इकडे दे सुपारी. हा, आता परत एकदा शोधा. हा, परत शोधा.
शोधा.
पकड पकड. नाही नाही, शोधा शोधा. नाही नाही, शोधायची नाही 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 नाही. शोधा.
हे आता लगेच भेटल ती, मध्येच टाकली. अरे
घट्ट पकडून ठेव, सुटले नाही पाहिजे.
आता पप्पा सोड एका हातात रे, एका हातात.
ती पण अंगठ्यान काढायची. डाव्या हातात, डाव्या हातात.
डाव्या हातात, डाव्या हातात.
डाव्या
हा मग
फक्त अंगठ्या.
नंतर बघूया आता कोणत्यात कोणाचा जोर आहे तो.
जोर असा तेवढा पकड.
आता तू तुझा नवरा बघ.
नाही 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 नाही
बरोबर आहे.
ए दुसरा हात नाही लावायचा.
जोरात प्रज्ञा, जोर लावू.
नाही नाही
डाव्याला शक्य होत नाही.
नाही नाही नाही, तो- तो दोन लावायचा.
हे बाई इथं
ए, ह्या- ह्या मोठा ह्या मोठा घालतोय, खालून मोठा.
हे बाबा ते सांगू नको तू काही. अर्धा तास लागू दे, अर्धा तास लागू दे. नाही नाही चोपडा.
पकडून ठेव, पकडून ठेव.
अर्धा तास लागू दे, काय होत नाही.
ए, बाई, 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 ही मोठा नाही घालायची.
आता इकडे माझी गाडी चेंज झाली.
ए हात पाठी नाही घ्यायचा, पुढे तिथेच ठेवायचा.
ए, हे बाई, बाई, कशी बोटं घालून काढ.
मग कसे आता अंगठाच घालतोय ना.
घालूनच काढायची असतात.
अगं ही अशी खालून.
तू कसा ए- एक हाताने कसं करणार तू?
लागली का तुझ्या हाताला? हा, मग हात सुटतोय काय बघ तिचा, मूठ सुटतोय काय बघ.
हाताला लागले असं अंगठा हे लागला असेल ना तिथं. हा.
काय बाबा,
हे बाबा, हे
शे, काय बाप आहे, शे, शे.
तू हे करणार तुझा.
शोध.
आता तू पकड, ज्याला भेटेल त्याने पक, तू नाही आता पकडायची, त्याने पकडायची, तू सोडवायची.
तुला एकाला दोन हातात.
आता डाव्या हातात.
एकच वस्तू भेटली तुला.
त्याला उजव्या की डाव्या हातात? एकच आहे ना.
अरे
ए, गा, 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 गा.
दे, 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 दे. बापा, सर्व हारला.
बापा सगळं हारला. एकच आहे. बोला तरी दोन.
दे, दे, असं कसं?
एकच आहे म्हणतो ह्याच्यात बघ तू.
तुम्हाला काय विहिरीत सांगितले काय शोधायला म्हणून?
परत परत परत
मग आता भेटली ना
तू शोधायचं पहिले.
परत शोधा.
घे आणि परत अशी हातात
हे नको, हे- हे cheating आहे.
आणि हे याला काय?
तू दोन हाताने सोडायचं.
आता तू घट्ट पकड, तुझ्या हातात सुटलं नाही पाहिजे तुझी मूठ.
हा,
बघा नाही तर हळू सोडवशील.
तू मूठ पकडून ठेव चांगली. बघ तू सोडू शकला नाही, तिने सोडवलं नाही पाहिजे.
वहिनी तू नका मार, नका मार,
बाबा, हे बघ.
वहिनी नका मार, मार नका वहिनी. नाही ना आमचा पोरगा आहे.
लागेल. हा, आता आम्ही त्याच्या बाजूने.
गुदगुल्या कर.
जोर लगा के.
जोर लाव, जोर लाव. तू लावलास असा जोर लाव.
हा.
चार हात लावा.
अजून जरा होते जरा पाच मिनिट जरा जरा खेळू देत जरा. अजून काय दहा मिनिटं ते.
बापाय, नका लाग.
लागली ना हाताला सुपारी?
हाताला लागली.
अरे ह्याच्यात हारणं जिंकणं काय नाही, खेळ आहे, मजा आहे.
काय ते मजा एक एक खेळ मजा करायची असते ती.
नाही तर काय एकटा सुटणार नाही हात.
ए तेरे लिए सब कुछ हा.
आमटी घ्या ना ते पाणी टाकून द्याल.
आता पाणी उडवा दोघांच्या हातात.
दोन हातात घ्यायचा सोडवायचा.
दोघांच्या उडवा, आमच्या नका उडव.
जास्त पाणी कोण
सगळ्यांनी असं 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 उडवा दोघांनी, जास्त कोणाचं उडतंय बघूया.
बघू आता किती डोळ्या तिला उडवणार.
आरामात उडवा, आरामात. अरे उठ उठ. अरे.
येड्या, मला पाडलं असतं. अरे उचल ते वत अंगावर, वत वत.
दोघांना पण नाही.
अंगावर होता असं थोडं थोडं.
काकी सगळं होतं पाणी.
म्हणजे थोडं होतं आणि बाकीचं त्या बाजू.
थंड पाणी आणि इकडं.
हे करत असं करा
हे त्याच्या अंगावर
बाबू.
ए बालदीत नाही त्यांच्या अंगावरती होता होता. ए थांबा रे जरा दोन मिनिटं थांबा. ए थांब थांब.
गणपतीला आवडते दुर्वा, कृष्णाला आवडतात तुळशी, अनिकेत रावांचं नाव घेते सत्यनारायण पूजेच्या दिवशी.
ओके, भारी भारी.
बोलेना चाफा चालेना, राकेश रावांचं माझ्याशिवाय पानच हलेना.
सांगायची गरज नाही, सगळ्यांना माहिती. प्रदीप रावांचे नाव घेते, ऐका सर्वजण गुपचूप.
ऐका गौतम गुपचूप.
सर्वजण.
ठसठशीत लव शिंदेचं नाव घेते, हेच माझं संचित.
वा वा.
इंद्रधनुष्याचा पट्टा, राजेश रावांचे नाव घेते, पुरे आता थट्टा.
चांदण्यांचं लुकलुकणं चंद्राला आवडलं, प्रज्ञाला मी जीवनसाथी म्हणून निवडलं.
अरे वा वा वा, छान छान छान.
सूत्राच्या दोन वाट्या सासर आणि माहेर, विनोदरावांनी दिला मला सौभाग्याचा आहे.
सगळ्यांना वाटच आवडतं.
खूपच इझी. शशिकांत रावांचे नाव, अं, शशिकांत राव नेहमीच कामामध्ये बिझी.
दोन वाट्या सासर माहेरची फूल, विष्णुरावांचं नाव घेते.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
काळ्या कुत्र्याची,
काळ्या कुत्र्याची, पांढऱ्या कुत्र्याची. मामीची, मोठ्या मामीची, बारक्या मामीची.
बारक्या मामीची, मोठ्या मामाची, सगळ्यांची कोणाची ताक असली तर त्याचे डोळे पण
काक्यांची, मावश्यांची, काकांची.
कोणाचे असेल जाऊन दे बघू, चल उतर चल.
चल, चल, चल.
झाले हा?
मी आता मोडते.
हम्म, मोडा.
आणि मी काय भरते?
चांगलं आहे पण तुम्ही बनवलं पुरणपोळ्या? क्रेडिट सगळे हे घेते पण पण पुरणपोळ्या तुम्ही बनवलं ना? सुंदर बनवलं तुम्ही. आकार पण गोल आलाय.
मी लाटले.
अच्छा, तुम्ही गेले, क्रेडिट हे घेतायत ना. मी ज्यांचं कौतुक करतो ते वेगळीकडे जात आहे. अच्छा, पुरण तुम्ही तयार केलं, पण सुंदर बनवलं, टेस्ट आहे. पण तुमच्या हाताचे जादू याच्यात गेले, काय पण बोल, प्रेम आले होतो आले याच्यावरती. तू तू काय केलंस? काय केलंस तू?
लक्षात ठेव.
हा. पोळ्या भाजल्या, तू भाजल्यास म्हणून काळ्या नाही झाल्या.
म्हणून पांढऱ्या पडल्या त्या.
हा.
ती काळी घेऊ नको त्याच्यात.
तेव्हा ही काळी झाली फक्त बस.
ती पहिली पोळी आहे.
पहिली पोळी काळी होते, बाकीच्या पोळ्या बघा पिवळ्या पिवळ्या झाल्या एकदम, त्या काळ्या नाही पडल्या. असंच काम करत राहा.
हो.
एक दिवस पेपरात नाव येईल तुझं.
आशीर्वाद दे.
एक दिवस पेपरात नाव येईल तुझं.
सांग, असं पुढं होऊ दे म्हणून. वाढू दे.
असे पो- वाढू दे, वाढू दे, वाढणार वाढणार. याच्यामध्ये बोलतेस का? मला ऑर्डर कोणाला पाहिजे असेल सांगा मला, कॉन्टॅक्ट करा मला. आ, तू सांग ना, तुझा सांग तुझा.
त्या सोनूला सांग बोलायला.
अरे ऑर्डर येतील सगळ्याकडे रत्नागिरी मधल्या तुम्हालाच म्हणून. हा मग ज्याला कोणाला ऑर्डरची गरज आहे त्यांनी सांगा, ऑर्डर द्या मला, खाली नंबर देतो तुम्हाला, कॉल करा आम्हाला या नंबरवरती.
हा. नंबर घे.
बोल असं.